Kolhapur महापालिकेच्या अनागोंदी कारभाराच्या विरोधात कोल्हापूर नेक्स्ट संस्थेच्या वतीनं गेली काही महिने आंदोलन सुरू आहे. Kolhapur शहरातील अतिक्रमणाबाबत महापालिकेच्या उपायुक्त साधना पाटील यांच्याबरोबर कार्यकर्त्यांची बैठक झाली. शहरातील महापालिकेच्या जागांवर झालेल्या अतिक्रमणाचा मुद्दा या बैठकीत उपस्थित झाला. तसंच येत्या पंधरा दिवसात Kolhapur शहर अतिक्रमण मुक्त करावं, अन्यथा तीव्र जनआंदोलन उभारण्याचा इशारा कोल्हापूर नेक्स्टचे निमंत्रक चंद्रकांत चव्हाण यांनी दिला.
गेली साडेतीन वर्ष Kolhapur महापालिकेवर प्रशासक राज आहे. शहरातील नागरी सुविधांचा बट्ट्याबोळ उडालाय. त्याविरोधात गेले दोन महिने कोल्हापूर नेक्स्ट संस्थेच्या वतीनं सातत्यानं आंदोलनं सुरू आहेत. बुधवारी महापालिकेचा अतिक्रमण निर्मूलन विभाग आणि परवाना विभागाच्या प्रभारी उपायुक्त साधना पाटील यांच्यासोबत बैठक झाली. या बैठकीत महापालिकेच्या ढिसाळ आणि सुस्त कारभाराची यादी वाचून दाखवण्यात आली. शहरात महापालिकेच्या मोकळ्या जागा किती आहेत अशी विचारणा अजित ठाणेकर यांनी केली. त्याचं उत्तरही महापालिकेच्या अधिकाऱ्यांना देता आलं नाही. त्यामुळं कार्यकर्ते संतप्त झाले. इस्टेट विभागाचं नेमकं काम काय? मोकळ्या जागांवर होणारी अतिक्रमणं, महापालिकेचे पडून असलेले गाळे, त्यातून होणारं आर्थिक नुकसान, बेकायदेशीर टपऱ्या, वाहनांची कोंडी यावर चंद्रकांत घाटगे, विजयसिंह खाडे पाटील, सुनील पाटील यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. जवाहरनगर परिसरातील महापालिकेच्या एका मोकळ्या जागेवर एका माजी नगरसेवकानं अतिक्रमण केलंय. त्याबद्दल गेली तीन वर्ष महापालिका प्रशासनानं कोणतीही कारवाई केलेली नसल्याचं कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलं. नेहरू नगर परिसरात एका माजी पदाधिकाऱ्यानं बेकायदेशीरपणे वसवलेल्या ऐंशी घरांबद्दल माहिती देऊनही अधिकारी कारवाई करत नसल्याबद्दल अनिल पाचगावकर यांनी संताप व्यक्त केला. वारंवार तक्रार करूनही बेकायदेशीर आणि विनापरवाना सुरू असलेल्या लॉजिंगमध्ये काही माजी नगरसेवकांचे आर्थिक संबंध आहेत असा आरोप अजित ठाणेकर यांनी केला. Kolhapur शहरातील अतिक्रमणं हटवली नाहीत तर उग्र जनआंदोलन उभारण्याचा इशारा ठाणेकर यांनी दिला. यावेळी इस्टेट आणि अतिक्रमण विभाग प्रमुख चंद्रकांत साळोखे, राम काटकर, रवींद्र पोवार, गणपत गायकवाड, वसंत रोकडे, सूरज धनवडे उपस्थित होते.